हॅलो, मी Sunita Parate, cook with Sunita Parate ह्या चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे. आज मी घेऊन आली आहे तुमच्यासाठी एक नवीन रेसिपी, वांग्याचं भरीत, झणझणीत असं वांग्याचं भरीत, ठेचा घालून केलेलं हे वांग्याचं भरीत. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. प्रथम इथे मी एक कढई घेतलेली आहे व त्यामध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये मी काही शेंगदाणे हे परतवून घेणार आहे. शेंगदाणे छान असं खमंग होईपर्यंत परतवून घ्यायचं आहे. आता ते मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. त्यामध्ये आता मी 10-12 लसणाच्या पाकळ्या ह्या परतवून घेणार आहे. 7-8 लाल मिरच्या मी त्यामध्ये टाकून परतवून घेणार आहे. छान असं परतवून झाल्यानंतर मी त्यामध्ये एक वाटी कोथिंबीर ही परतवून घेणार आहे. आता हे सगळं मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. हे सगळं साहित्य आता गार करून घ्यायचं आहे. आता हे सगळं साहित्य गार होईपर्यंत कढईमध्ये मी थोडंसं तेल अजून टाकून घेतलेलं आहे व एक कांदा कट करून ठेवलेला आहे. तो कांदा आपण छान असा परतवून घ्यायचा आहे. त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. बघा, कांदा असा छान परतवून घ्यायचा आहे. कांदा परततो आहे तोपर्यंत मी ते अर्धा किलो वांगी घेतलेली आहे व ती गॅसवर छान अशी भाजून घेतलेली आहे. आता त्यावरचे मी सालं काढून घेतलेले आहे व वांग एकदम छान असं मस्त स्मॅश करून घेतलेलं आहे. आता हे आपण परतवलेलं जे जिन्नस आहे ते गार झालेलं आहे. आता ते एका मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेत आहे व ग्राइंड करून एक ठेचा तयार करून घेऊया. छान असा हा ठेचा तयार होतो. बघा, ठेचा तयार झालेला आहे. इथे आपला कांदा पण छान परतत आलेला आहे. यामध्ये मी एक टोमॅटो हा कट करून घालून घेतलेला आहे. कांद्याबरोबर टोमॅटो देखील छान परतून घ्यायचा आहे आणि आपण मगाशी जे शेंगदाणे परतून घेतलेले आहे ते देखील यामध्ये टाकून छान मिक्स करून एक वाफ काढून घ्यायची आहे. आता मी यामध्ये अर्धा चमचा हळद, 1 चमचा धणेपूड टाकणार आहे. छान अशी परतवून घ्यायची, वाफ काढून घ्यायची आहे.
आता यामध्ये मी थोडा ओवा क्रश करून टाकणार आहे. आपल्या भाजीला पण चव छान येते. आता आपण इथे तयार केलेला ठेचा हा टाकून घेणार आहे व पुन्हा छान हे परतवून घेणार आहोत. बघा, वास पण इतका छान सुटलेला आहे. आता इथे आपण हे जे वांग स्मॅश करून घेतलेलं आहे ते टाकून छान असं परतवून घ्यायचं आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. बघा, आता हे छान परतवून घ्यायचं आहे. आणि छान एक वाफ काढून घ्यायची आहे. असं छान झणझणीत वांग्याचं भरीत आपलं तयार झालेलं आहे. हे तुम्ही पोळी बरोबर पण खाऊ शकता, भाकरी बरोबर पण खाऊ शकतात. एकदम छान अशी चव झालेली आहे. बघता क्षणी खाण्याची इच्छा होते. तर तुम्ही नक्की एकदा करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. धन्यवाद.